नमस्कार, मी संदीप चतुर, माझी मिसेस Kirti Chatur. आम्ही जळगावला भरपूर ट्रीटमेंट केल्या, धुळ्याला केली, पण सक्सेस हाती येत नव्हतं. आम्हाला आमचे नातेवाईक इथे इथं रा- राहतात नाशिकला, त्यांनी सांगितलं प्रोजिनेसिसबद्दल. आम्ही इथं आलो, अं, माहिती घेतली आणि ट्रीटमेंट चालू केली. आठ महिन्यात आम्हाला इथं रिझल्ट आला आणि आमचे बीटा ॲ जी जी रिपोर्ट आहे ती पॉझिटिव्ह आली. आम्हाला खूप छान वाटतंय आता.
आम्ही खूप प्रयत्न केले होते. अक्षरशः मी किदरून गेली होती ट्रीटमेंट घेऊन घेऊन, मेडिसन वगैरे. मला अक्षरशः एवढा कंटाळा आला होता ना, मला नको वाटत होता. आता जर मी आज विचारच केला होता, आज जर माझा रिपोर्ट जर असा आला ना म्हटलं, आता मी दवाखान्याची पायरी कधीच चढणार नाही, असं ठरवण्यात आली होती मी. पण कुठेतरी वाटत होतं मला की नाही, माझं पॉझिटिव्हच येईल. सकाळपासून म्हणत होते मी, पॉझिटिव्हच येईल माझं. पण आता मला स्वप्नासारखं वाटतंय डायरेक्ट. आणि सिस्टर सिस्टर पण खूप छान आहे, खूप छान आहे स्टाफ पण. खरंच डॉक्टर स्टाफ खूप छान आहे. पूर्ण स्टॉप पूर्ण स्टाफ एकदम खूप छान आहे खरंच. अ, आणि आम्ही प्रोजेनेसिसचे खूप खूप आभारी आहात.